दोन दिवस नाही तर तू सारखी करून दमती या. जवा तवा त्या जनावरच असते की कवा तुला स्वयंपाक करायचा माहित आहे. मला म्हणती तुला दोन दिवस करायला लागली तर माप काढायला लागली. बघल तवा जनावरातच असती या. कवा तर कालवण कर, कवा तर आयतं पीठ मळलेलं चार चपात्या लाट एवढं करायचीच का करायचे आधी तरी.
अगं दहा वाजले तर तुम्ही अजून चपात्या करणार, तुम्ही का डोकं खायला लागलाय ग?
अहो तुम्ही सगळ्यांनी मिळून माझं बळ बघायचं ठरवलं या. माझ्याच आणून काय डोक डोक्षाला हे करायला लागली या.
आता आम्ही काय केलं, मी अजून काय केलं?
काय सगळं करायचं, लोणी काढण्यापासनं तूप कडवण्यापासनं ताक करण्यापासनं कालवण दोन दोन करण्यापासनं.
आता ते बिचारी फिंगा घालून बसली, आता काय करायचं?
फिंगा घालून बसली. आणा की तिला चिकन मटन तरी बी. ती वेगळंच करते, मला कालवण वेगळंच करते. एक कालवण केलं म्हणजे सरळ पडतंय, सतरा कालवण आणि ही तुमची
काय बिचारीनं नुसतं डाळ नसताची ठरवली या.
डाळ नासायची ठरवली. काय वैताग आहे माणसाला नुसता.
अगं वेळेवर आण सुद्धा भेटणार त्याच्या आईला, मुलकाच हाल चालला का पोटाच माझ्या तर एवढं हा
माझ्यापाशी बरं दहा हात आहे तर लेकरं बघायची ही करायचं,
जीव भिजलून चाललाय नुसता.
साऱ्याच्या काळजा करून करून मी तर निमी राहील नाही. ह्यांचंच दुखणं ह्यांचंच दुखणं बघायचं आहे. वैताग घेऊन गेलाय मला, नको वाटायला लागलंय जीवनच.
तिला म्हणाव काम
आणि तरी बी माझ्या चांगलेच सारं येतंय फिरून माझ्याकडेच येतंय तरी बी. डोकं नुसतं फना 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 करतंय. किती बी उठलं साडेपाचला उठा, पाचला उठा, वकूत येतोय हीच. किती बी काम वाडावडी करा. ते एक डोकं दुखायले. काल तुम्ही एक वापा काढलाय आणि ती सारं कवळच निघायला लागलं या. पड्याला वापा राहू द्या म्हणून सांगितलं आज म्हणून तर.
राहू दे म्हणून का मला चूक लागले विद नांगरटीत सगळ्या ढेकाळ दगाड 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 विसरून माझं ही झालं की पाग सकाळ धरणं
आम्ही तर का बसलोय सकाळ धरणं, माझ्या बी माग हाय की ही.
ती बसले की मांडी घालून निवांत.
आता का करायचं, जस त्याचं आलं असतंय. आता ती काय म्हणते ती की आता रा काय राजाच्या राणीला आता आलं या ही राणी पण कुणाचा इसाळ करून आपल्याला जातय बी नाही. कुणासाठी केलं तर लेकरा बाळांसाठी तर करावंच लागतंय. दुईसांचा वैताग घेऊन जातोय. मनाने एकाच दिवशी जनाला नाही म्हणाल तर वैस काहीतरी वाटाय पाहिजे जे त्याला.
भाकरी तिला करून खायला ना ग, शेलक शेलक घास करून खाते पुन्हा दुपारचा दुपारपर्यंत शांत बसतीये.
काय खाती काय नाही आपण तर काय बघत नाही बघा. आई आपल्याला नसत्या उठा ठेवीच नको त्या कुणाच्या. ते त्यांच्या उठा ठेवी करत बसलं का ते आपल्याच टकुरीला खुराक जास्त होतो.
उपीटन ही भाकर खायला ना गो, पोहे न उपीटन ही कसं ह्यानं कसं ही होतं या.
होतंय कुणांटाव.
चपात्या खायला ना ग, भाकरी खायला करायला कड.
मला तर वाटतं को- कोणीतरी काय कानबिन भरलं कोणा ठाऊक, कसली बिचारी काम करणार, कसली काम करतो ती पळून. आणि आता हो- होय
काय बोलायचं तर अंगाव चौताळतंय कुत्रं चौताळल्यावर काय करायचं मग? कशाला कुणाला बोलाय बी नका, कुणाला काम बी सांगाय नका, होतंय तेवढं आपल्याला करायचं. आई तर बसून महाराणीगत खाऊ, आई तिकडं चांगलं चांगलं करून खाऊ, नाहीतर तसंच बसू द्या. कसल्यांच्या तोंडी लागायचं म्हणजे येड्याचं काम आहे. ती बोलू देत नाही, बोल बोलू देत नाही मोहरा अजून बोलायला लय भारी आहे ती. तू शानी आहे म्हणते ती अजून. बोलती लगेच ऐकती कुठनं, लगेचच येते पळतच.
लाड भावला लाड, ताय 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 म्हणून सगळ्यांनी ताईला गोंधारली, ती ताईनं हे केलं सगळं.
शेजा पाजारची म्हातारी माणसं कोतारी सुद्धा ताईच म्हणते ती, आपलं ऐकून ताईचा दर्जा दिला, ताई चढली बाई आता त्या हरभऱ्याच्या झाडावर. खवा खाली डासळ सांगता यायचं नाही, पण ती काही कणाचं झाड आहे बी. कणा कणा करते उठल्यापासून तरी बी हायच अजून. मला वाटलं नऊला होईल स्वयंपाक, कवा पाचला उठली या. ती लोणी काढायलाच एक तास जातोय,
साडेसात वाजले तर उठली का सकाळी ती? साडे साडे साडेसात वाजले तर सकाळ धरणं उठली होती ती.
करावा लागतं म्हणती कणा कणा अजून. ही बघुली दावा इथं बघा किती आहे ती, एवढं आयटम केल्या तरी दावा इथं किती आहे ती ही बघुली. एक खरकाट तुपाचं काय इथं कडवून ठेवलं.
साडे सा सकाळी साडेसातला उठली आज ती निवांत.
उठू दे,
एक दिवस काय तुझा खेळच चालू आहे तर काय करायचं आता? तुला बोलू बी वाटणार आता झाली या.
येतय हुन बोला येतय, बोलाय तर येतय हुन, पण चांगलं काय बोलत नाही. हुन बोलतय काय वाईट नाही, पण चांगलं बोलावा.
बिचारी पळून काम करत होती आणि काय झालं हिला
आता पळून भांडा येतय तिला, आता काम नाही येत पळून.
सगळं ही उलटच या चार रोजात गाणं झालं या,
ती म्हणती माझ्याच नवऱ्याकडून गोड बोलून काम करून घेताय तुम्हाला म्हणती या.
म्हणून ही आता लागली आहे बसायला.
हा माझं काम करायची काय गरज आहे म्हणती ना का बाहेरनं. हम्म डाळ शिस्ती माणसानं जीव खाऊ बी नाही. घ्या ती कालवर पळी ती तिकडे राहिली. अगं बाया तुझ्यासाठी आणते ती तरी हिला जाणीव नाही म्हणती, नवऱ्यालाच घाल मटणाचं कालवण. काय ग ती कुठं खाते ती का त्यातलं काय? तुलाच खा बाया, तुझं काय कोलेस्ट्रॉल कमी झाले, खा खा. नवरा की करतोय तरी करतोय तरी तुला त्याची केव नाही या.
माणसाची बाया माप काढती खाल्लेली, कडू करून कशी घालायचीच गड्या माणसासनी खायला. नाही जाते ती आता कुठं मागाय शेजारची जाते ती काय तू करनाच म्हणून दोन दिवस नाही तर तू सारखी करून दमती या. जवा तवा त्या जनावरच असते की कवा तुला स्वयंपाक करायचा माहित आहे. मला म्हणती तुला दोन दिवस करायला लागली तर माप काढायला लागली. बघल तवा जनावरातच असती या. कवा तर कालवण कर, कवा तर आयतं पीठ मळलेलं चार चपात्या लाट एवढं करायचीच का करायचे आधी तरी? पुरा स्वयंपाक म्हणून एकलीनं कधी केलाय का? खाऊन तुझा जाणीव नाही या.
कशी दम देते बघ की.
मलाच गप करती येर, गप वरडू नको. का करायचं? हाय राज त्यांचं राज आहे वा म्हणून गप करते ती जागल्या जाग्याला. मुंडा मुरगाळायची ताकद आहे त्यांच्यातनी, आपल्यात ताकद नाही, त्यामुळे आपल्याला त्यातल्या त्यात गप करते ती. का करायचं? जाऊ दे मरू दे, कशाला भांड्याला भांड लावायचं, जाऊ दे मरू दे, करायचं आपणच होतोय तेवढं असं म्हणलं का ज्यादा आरसाटा हेरते ती. काय करायचं आता आपण?
घरापुढं ऊन आहे म्हणून मा घरामागं जाऊन निवांत बसले दगडावर सावलीला घराच्या.
बापडीची लसूणच्या बसून कुठं गप्प बस वाटतंय. कुमकुमी ऐकायचं आणि बाहेर न तोंड सोडायचं. माझं तोंड दिशील अजून सगळ्यासनी. ही लय बोलती बाय, बिचारी काम करती ती. आमचं काम कडचंच लगेच झाल्यापासून काम कुणाला दिसलंच नाही.
बिचारी काम करते पण लहर फिरलं का तिचं लहरच फिरली काम. मग त्या कामाला का करायचं या? पंधरा दी महिना काम रिटर्न करायचं आणि पुन्हा
काम कमी करावा पण माणसाला गोड नीट बोलावा. हो गोड बोलून बघितलं आता.
लेकरांना आंघोळ्या सुद्धा घालणार ती भाऊ आंघोळ्या घालते लेकरासनी.
भावाला पण तुमच्यासारखाच कामाचा भाव म्हणते अजून.